नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका आता कुठे असा स्पीड पकडला मित्रांनो मालिकेने, धडाधड एक मग एक ट्विस्ट रिव्हील होत आहे बघा. म्हणजे होणार काय उद्याच्या भागामध्ये. आजच्या भागात आपण काय बघितलं आपण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. प्रतिमाला ते धुसर आठवत असतं आणि त्याचा महिपतचं काय लिंक आहे का, त्यांच्या ॲक्सिडेंटचं काय लिंक आहे का महिपतशी, हे अर्जुन सायलीला शोधायचं असतं. मग अर्जुन सायली ठरवतात की जसं महिपतने आपल्याला मागे घाबरवलं होतं आपण त्याला घाबरवू, म्हणजे तो धडाधडा बोलून टाकेल. मग उद्या भागात होतं काय, अर्जुन सायली रात्री अंधार पडल्यानंतर महिपतच्या घराबाहेर त्याची वाट बघत असतात. महिपत कोणाशी फोनवर बोलत होतो की थोडा दम धर, मी येतो तुझ्याकडे, आधीच माझ्या डोक्यात ताण आहे, असं कोणाशी बोलत असतो. तो त्याच्या गाडीपाशी येतो, तिकडे तेवढ्यात काय होतं, अर्जुन सगळा चेहरा झाकतो, एक चिठ्ठी ना हातामध्ये घेतो आणि महिपतच्या खिशात टाकून निघून जातो. महिपत चिठ्ठी काढतो, त्यात लिहिलं असतं की बावीस वर्षापूर्वीचा झालेला ॲक्सिडेंट तुला आठवतंय का? मला स्पष्ट आठवतंय. हे बघितल्यानंतर वाचल्यानंतर महिपतचा चेहऱ्याचे रंग बदलतात आणि साहित्य टिपते. तिकडे मात्र अस्मिता फोनवर बघते की सचिनचे सगळे प्रोफाईल डिलीट झाले, फेसबुकचं इंस्टाग्रामचं सगळे प्रोफाईल डिलीट झालेत. तिला मग जाम संशय येतो की सचिन आपला फसवतोय. ती इतकी डिप्रेशनमध्ये जाते की स्वतःच्या हाताची नस कापते, म्हणजे ती आता आत्महत्या करायचा प्रयत्न करते. आता मित्रांनो, महिपतला जेव्हा कळेल की ज्या मुलामुळे आपल्या मुलीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय, आता तुम्हाला माहिती आहे महिपत कसा आहे, तो काय सचिनला सोडणार नाही, म्हणजे पुन्हा अर्जुन त्याची भेट होणारच आहे. मग या पुढे आणखी काय होतं त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. तुम्हाला काय वाटतं पुढे मालिकेत काय होऊ शकेल कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.